हाय फ्रेंड्स, आज आपण data entry operator कोर्समध्ये lesson number 13 insert text and symbol पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेक्स्ट आणि symbol इन्सर्ट कसे करायचे आपल्या डॉक्युमेंटमध्ये, त्याला फॉर्मॅटिंग कसं करायचं, एडिटिंग कसं करायचं, ते सर्व आपण पाहणार आहोत. तर यामध्ये पहिल्यांदा पाहणार आहोत आपण इन्सर्टमधला टेक्स्ट ग्रुप. हा जो ग्रुप दिसतोय टेक्स्ट ग्रुप, हा एक पाहणार आहोत आणि हा symbol ग्रुप आहे तो एक पाहणार आहोत. टेक्स्ट ग्रुपमध्ये पहिल्यांदा येतो टेक्स्ट बॉक्स. टेक्स्ट बॉक्सचा उपयोग काय होतो, तर आपल्याला एखादा टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट करायचा असेल, जसं की मला इथे एखादा शब्द टाईप करायचा आहे, तर इथंच करायचे आहे. आपण या ठिकाणी शब्द टाईप करू शकतो का? डायरेक्ट केलं तर नाही करू शकत. मग त्यावेळेस काय करायचं, टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट करून घ्यायचं. जसं की टेक्स्ट बॉक्सवर क्लिक केलं तर टेक्स्ट बॉक्सचे बघा भरपूर असे प्रकार दिले आहेत. यातील आपल्याला जो हवा तो आपण टेक्स्ट बॉक्स सिलेक्ट करून किंवा इन्सर्ट करून घेऊ शकतो. जसं आता इथं मी काय केलं, सिम्पल टेक्स्ट बॉक्सवर क्लिक केलं, आलं का सिम्पल टेक्स्ट बॉक्स. आता इथं बघा मी टाईप केलं Pranali computer. आता मला हा टेक्स्ट बॉक्स जिथं हवा तिथं मी काय करू शकतो, तो ठेवू शकतो. टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट केला की हा फॉर्मॅट नावाचा एक नवीन टॅब ओपन होतो. आपण हा शिकलेलो आहे टॅब, तर तुमच्या लक्षात असेल तर बघा, जसं आपण शेप्स इन्सर्ट करायचो किंवा स्मार्ट आर्ट इन्सर्ट करायचो तसे हे सगळे ऑप्शन आहेत ते यायचे. तिथं आपण काय करलो, हे सगळे ऑप्शन बघितले आहेत, ते पुन्हा बघायची आपल्याला गरज नाहीये. अशा प्रकारे काय करू शकतो आपण, इथून टेक्स्ट बॉक्स आपल्याला हवा असेल तो इन्सर्ट करून घेऊ शकतो. दुसरा हवा असेल तर आपण इथून दुसरा पण घेऊ शकतो. इथे बघा टेक्स्ट बॉक्सचे भरपूर असे प्रकार किंवा फॉर्मॅट दिलेले आहेत. आपल्याला जो हवा तो आपण काय करू शकतो, इथून इन्सर्ट करून घेऊ शकतो. त्यानंतर येतं क्विक पार्ट. तर याचा उपयोग काय होतो, तर यामध्ये वेगवेगळे दिलेले शब्द असतात. जसे बघा इथं मी क्लिक केलं तर ॲटो टेक्स्ट. आता ते ॲटो टेक्स्ट जे आहेत ते आपल्याला हवे असतील किंवा फील्डवर आल्यानंतर बघा इथं शब्द दिलेत.
यातला कोणताही शब्द मला हवा असेल, जसं की इथं ऑथर आहे, ऑथर पाहिजे लोअर केस अप्पर केस, ऑथरचं नाव टाईप करू शकतो आपण इथं. हे सगळं काय करू शकतो इथं इन्सर्ट करून डॉक्युमेंटमध्ये घेऊ शकतो. त्यानंतर येतो WordArt. आता याच्यामध्ये काय असतात तर वेगवेगळ्या प्रकारचे दिलेले ह्या डिझाईन असतात. या डिझाईनमध्ये आपण आपल्याला हवे ते टेक्स्ट काय करू शकतो, टाईप करू शकतो. जसं की आता मी काय केलं, ही जी डिझाईन दिसते ह्याच्यावर क्लिक केलं तर बघा इथं आलेलं आहे. इथं काय विचारतायत, टाईप your text here. म्हणजे काय करायचं आपल्याला टाईप करायचे आहे. जसं की मी टाईप केलं इथं Pranali computer, इथं ओके केलं, आलं का त्या फॉर्मॅटमध्ये? म्हणजेच काय तर तिथून आपण काय करू शकतो, WordArt मधनं आपल्याला हव्या त्या डिझाईनमध्ये आपण टेक्स्ट टाईप करून घेऊ शकतो. हा एक प्रकारचा टेक्स्ट बॉक्स सारखंच असतं, फक्त हा जो आहे तो काय करतो आपण WordArt मधला हा बॉक्स आहे. आता बघा हे WordArt insert केलं की सेम इथं पुन्हा फॉर्मॅट नावाचा मेनू टॅब ओपन होतो आणि त्यात हे भरपूर सगळे असे काय येतात ऑप्शन्स येतात. जसं की टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट केल्यानंतर पण फॉर्मॅट आला होता, सेम WordArt insert केलं की काय होतं इथं फॉर्मॅट मेनू इन्सर्ट होऊन येतो. इथून तुम्ही WordArtची काय करू शकता, तुम्हाला हवी ती स्टाईल पण बदलू शकता, जसं हवं त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर टेक्स्ट एडिट काय असेल तर एडिट टेक्स्ट करू शकता इथून. त्यानंतर इथं स्पेसिंग पाहिजे असेल तर ते तुम्ही इथून चेंज करू शकता. त्यानंतर व्हर्टिकल हवंय, इव्हन हाईट हवी, ते तुम्ही इथून आपल्याला हवं असेल तर ते चेंज करता. इथून अलाइनमेंट सुद्धा तुम्ही इथून बदलू शकता, लेफ्ट राईट जे आपल्याला हवी ते आपण इथून अलाइनमेंट घेऊ शकतो. त्यानंतर शेप, फिल, इफेक्ट हे तुम्हाला माहीतच आहेत. हे जे ऑप्शन आहेत ते आपण याआधी सुद्धा पाहिलेले भरपूर वेळा आहेत, त्यामुळे ते तुम्हाला माहीतच आहेत. तर त्यानंतर WordArt नंतर येतो Drop Cap. Drop कॅपचा अर्थ काय होतो तर आपण न्यूजपेपरमध्ये पाहिलं असलं बघा, इथं खाली symbol दाखवते पण बघा ऍड अ ड्रॉप कॅपच्या खाली की ए मोठा दिसतोय आणि बाकी सगळं छोटं छोटं दिसतंय. म्हणजेच काय, जसं इथं दाखवते बघा ए मोठा दिसतोय आणि हे काय तर छोटं छोटं दिसतात. सेम जसं वर्तमानपत्रामध्ये किंवा न्यूजपेपरमध्ये काय असतं तर पहिलं अक्षर मोठं असतं आणि बाकी सगळं शॉर्ट असतं. असं ज्यावेळेस आपल्याला करायचं असेल त्यावेळेस काय करायचं, Drop Cap ऑप्शन यूज करायचा. यामध्ये दोन ऑप्शन येतात. एक म्हणजे काय, हा जो अक्षर असेल हे ते काय होणार, ह्या टेक्स्टच्या आतमध्ये येणार, म्हणजे काय होणार याच्या आतमध्ये येणार. आणि इन मार्जिन म्हटले काय होतं की टेक्स्टचा जो आपला कॉलम आहे त्याच्या बाहेर जातं. जसं की इथं दिसतंय बघा, इथं तुम्ही चेंज केलं की कळू शकतो, तुमच्या लक्षात येईल. आता बघा मी काय केलं, इथं एंटर बटन प्रेस केलं, आता मी एवढा सिलेक्ट केला कॉल ऑप्शन, एवढा काय केला इथं पॅराग्राफ सिलेक्ट केला, पुन्हा मी इथं आलो. बघा आता काय झालं, हे या जे दिसतंय हे मोठं झालं, पण ते काय झालं, जे आपलं मार्जिन होतं किंवा जे पेज आहे त्या पेजच्या मार्जिन मध्येच म्हणजेच या भागातच गेलं आहे, पुढं मोकळ्या मार्जिन मध्ये गेलंय का, नाही गेलं. पण जर मी इथं काय केलं, इन मार्जिन केलं तर काय होतं, ते आपल्या पेजच्या पुढच्या साईडला जेवढी जागा असेल तिथं काय करतं, हे जात असतं मोठं होण्यासाठी. अशा प्रकारे आपण Drop Cap सुद्धा इन्सर्ट करून घेऊ शकतो. त्यानंतर येतो Signature Line. याचा उपयोग काय होतो, तर आपल्या आपल्या डॉक्युमेंट डिजिटल सिग्नेचर इन्सर्ट करायचं असेल तर काय करायचं, सिग्नेचर लाईनचा यूज करायचा. यूज कसा करायचा, तर सिग्नेचर लाईनवर क्लिक केलं की तर तुमचं एक्झाम्पल मागतं बघा. जसं की इथं काय विचारतायत, तुमच्या नाव विचारते पहिल्यांदा, जो सिग्नेचर करणार त्याचं नाव विचारते. जसं मी नाव टाकलं Pranali computer. त्यानंतर इथं विचारतात की तुम्हाला सिग्नेचर करणारा जो टायटल आहे ते कोणतं सजेस्ट करायचं, जसं की एक्झाम्पल काय मॅनेजर असेल तर मी केलं टीचर. त्यानंतर इथं तुमचा जीमेल ॲड्रेस टाकायचा, जसं की मी टाईप करून घेतो इथं Pranali computer institute @gmail.com. त्यानंतर इथं ओके करायचं. बघा इथं आले का तुमची लाईन, तिथं तुमचं सिलेक्शन असेल तिथं काय होते, ती अंडरलाईन आपली Signature Line येत असते. नॉर्मली काय होतं, तुमची डॉक्युमेंट संपल्यानंतर Signature Line इन्सर्ट करून घेतली जाते, जेणेकरून तुमच्या लक्षात येतं की इथं ही माझी डॉक्युमेंट काय संपलेली आहे. त्यानंतर ऑप्शन येतो Date & Time. आता याचा उपयोग काय होतो, तर तुम्ही तुमची जी करंट डेट असेल, म्हणजे आता तुमच्या कॉम्प्युटरमध्ये जी डेट दिली असेल, जसे की आता इथं की दाखवते जी माझी असेल करंट डेट, ती काय होणार इथं इन्सर्ट येणार. जसं इथं डेट टाइमवर क्लिक करायचं, इथं बघा वेगवेगळे फॉर्मॅट दिलेत, त्यातलं मला समजा हा फॉर्मॅट हवा असेल तर इथं क्लिक करणार, ओके करणार. बघा आजची जी डेट आहे ती इथं काय आली आहे, म्हणजे जी कॉम्प्युटरची तुमची डेट असेल ती डेट काय होते इथं येत असते. त्यानंतर ऑप्शन येतो ऑब्जेक्ट. आता बघा ऑब्जेक्टचा उपयोग काय होतो, तर याचा उपयोग करून आपण डॉक्युमेंटमध्ये अनेक ऑब्जेक्ट इन्सर्ट करू शकतो. जसे की ऑब्जेक्टमध्ये वेगवेगळे ॲप्लिकेशन्स येतात, जसे की तुम्ही क्लिक केलं ऑब्जेक्टवर, ऑब्जेक्टवर क्लिक केलं की बघा इथं तुम्हाला PDFचा हवा असेल, मायक्रोसॉफ्टचा हवा असेल, बिटमॅप इमेज हवा असेल, एक्सेल पाहिजे असेल, चार्ट हवा असेल, पॉवर पॉईंट हवा असेल, नंतर word डॉक्युमेंट हवा असेल, ओपन डॉक्युमेंट, म्हणजे इथं वेगवेगळे काय दिले तिथं ऑप्शन दिलेत, वर्ड पॅड हवे असेल, यातलं तुम्ही कोणताही ऑब्जेक्ट काय करू शकता इथं इन्सर्ट करून घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हवं ते तुम्ही वर्क सुद्धा करू शकता. त्यानंतर आपण पाहणार आहोत symbol हा ग्रुप. symbol ग्रुपमध्ये आपण Equation आणि सिम्बॉल्स काय करू शकतो आपल्या डॉक्युमेंटमध्ये इन्सर्ट करून घेऊ शकतो. यातील पहिल्यांदा तर Equation. Equation चा अर्थ काय होतो तर Equation म्हणजे आपल्या गणितातील फॉर्म्युले असतील म्हणजे समीकरण असतील ते आपण आपल्या डॉक्युमेंटमध्ये इन्सर्ट करून घेऊ शकतो. याचा उपयोग कुठे होतो सगळ्यात जास्त, तर आपल्याला गणिताचा पेपर बनवत असेल, मॅथ्सचा जो पेपर असेल त्याच्यामध्ये आपण Equation इन्सर्ट करून जास्त प्रमाणात घेत असतो. कसं इन्सर्ट करायचं तर इथं जो ॲरो दिसतो या ॲरोवर क्लिक करायचं. इथं बघा Equation चा तुमच्या लक्षात येईल आता अर्थ. हे जे फॉर्म्युले दिसतं त्याला काय म्हणतो आपण Equation असे म्हणत असतो. इथं भरपूर असे फॉर्म्युलाचे टाईप दिलेले असतात. त्यानंतर जो मला हवा तो सिलेक्ट करायचा. सिलेक्ट केला की तो फॉर्म्युला काय होतो इथं येत असतो. यामध्ये आपण चेंज पण करू शकतो. आपल्याला जर एडिट करायचं असेल तर एडिट सुद्धा आपण इथं करू शकतो. Equation ऍड केलं की हा डिझाईन नावाचा एक नवीन टॅब ओपन होतो. या डिझाईन नावाचा टॅबचा उपयोग काय होतो तर इथून आपण पुन्हा Equation वेगवेगळे आहेत ते इथून सेम घेऊ शकतो. त्यानंतर आपल्याकडे नेट चालू असेल तर आपण इथून office.com या वेबसाईटवरचे सुद्धा Equation काय करू शकतो इथून वेगवेगळ्या प्रकारचे डाउनलोड करून घेऊ शकतो. त्यानंतर इंक Equation, मला एखादं Equation टाईप करत असेल तर काय करायचं, इथं इंक Equation वर क्लिक करायचं. इंक Equation वर क्लिक केलं इथं बघा तुम्ही माऊसच्या साहाय्याने लिहू शकता किंवा तुमच्याकडे जर टचपॅड असेल तर तिथं तुम्ही पेन सुद्धा लिहू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला एखादं Equation बनवायचं असेल तर इथं सगळे symbol दिले असतात, इथून तुम्ही बनवू पण शकता. Equation चे इथं बघा स्ट्रक्चर दिलेत, यातून तुम्हाला जो स्ट्रक्चर हवा तो तुम्ही काय करू शकता इथून इन्सर्ट करून घेऊ शकता. इथं भरपूर असे स्ट्रक्चर दिलेले असतात ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर येतो symbol. माझा एखादा symbol डॉक्युमेंटमध्ये इन्सर्ट करून घ्यायचा असेल तर symbol वर क्लिक करायचं. इथं symbol आहे त्या symbol वर क्लिक केलं की तो symbol काय होतो येतो बघा इथे इन्सर्ट झाला. तुम्हाला अजून symbol हवे असतील तर मोर symbol वर क्लिक करायचं. मोर symbol वर क्लिक केल्यानंतर इथं भरपूर असे symbol काय होतात आपण बघू शकतो. त्यातला आपला जो हवा तो इन्सर्ट सुद्धा करून घेऊ शकतो.
Symbol insert करण्यासाठी काय करायचं, symbol क्लिक करायचा आणि इन्सर्ट बटनावर क्लिक करायचं, क्लोज करायचं. त्यानंतर काय होतं, symbol इन्सर्ट होऊन जातो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट कसे करायचे किंवा इन्सर्ट केलेल्या टेक्स्टमध्ये फॉर्मॅटिंग कसं करायचं, symbol Equation कसं इन्सर्ट करायचं, ते फॉर्मॅटिंग कसं करायचं, हे सर्व शिकलो आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.